सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत राष्ट्रीय महामार्गावर नवसा फाटा नजीक अमरावतीवरून nashikकडे गट्टू भरून जाणारा ट्रक इंजिनकडून अचानक आग लागल्याने पेटल्याची घटना गुरुवारी रात्री 3 वाजेच्या दरम्यान समोर आली आहे. ट्रक चालक मालक सय्यद आरिफ सय्यद हबीब वय 42, राहणार वलगाव रोड काट्याजवळ अमरावती हे ट्रक क्रमांक MH 18 AA 9643 या वाहनाने टाकरखेडा संभू येथील सोयाबीन कुटार कारखान्यातून गट्टूचा माल भरून nashikकडे जात असताना अचानक इंजिनकडून आग लागल्याने गट्टू भरलेला ट्रक जळून खाक झालाय. या घटनेत ट्रक व गट्टूचा संपूर्ण कोळसा झालाय. यावेळी राष्ट्रीय महामार्गावर स्वतंत्र धूरच धूर पसरला होता. सदरची माहिती माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांना मिळताच उपनिरीक्षक गणेश महाजन, अंमलदार उमेश हरमकर, दीपक सोळुंके, महेश पिंजरकर, चालक हिरळकर, महिला पोलीस सुशीला आठवले यांनी घटनास्थळी पोहोचून विस्कळीत झालेली वाहतूक सुरळीत केली आहे. यावेळी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते. राजू जमंजाळ, अब्दुल सलीम, आसिफ, तिलक कदास यांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. सदरच्या घटनेत सोयाबीनचे गट्टू अंदाजे 3 लाख तसेच ट्रक 20 लाख रुपये नुकसान झाल्याची माहिती आहे. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.